हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी केलेल्या चिन्ह वाटपात एका स्थानिक आघाडीला दिलेलं सिटी हे चिन्ह विरोधी आघाडीनं आक्षेप घेतल्यामुळे मागं घेतलं. यामुळे हे चिन्ह मिळालेल्या आघाडीच्या नेत्यांनी, उमेदवारांनी समर्थकांसह हुपरी नगर परिषदेत धाव घेत निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांना जाब विचारला. त्यामुळे वातावरण तंग झालं. आज सकाळी अकरा वाजता निवडणुकीच्या आघाडीनं चिन्ह वाटप करण्यात आली होती. यावेळी युवक क्रांती व शिवशाहू आघाडी या दोन्ही आघाड्यांना सिटी चिन्ह देण्यात आलं. तसेच त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारालाही सिटी चिन्ह देण्यात आलं. यावर उपस्थित असलेल्या कोणत्याही पक्षांनी आघाडीने आक्षेप घेतला नव्हता. त्यामुळे हे चिन्ह मिळालेल्या आघाडीतील उमेदवारांनी चिन्हांची चित्र तयार करून चिन्हांचा प्रचारही हुपरी शहरात केला. रितसर पद्धतीनं चिन्ह वाटप झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या अधिकाऱ्यांनी याच्यावरती आक्षेप नोंदवला. निवडणूक अधिकारी व मुख्याधिकारी यांनी उमेदवारांना परत पाच वाजता आपल्या कार्यालयामध्ये बोलावून घेतलं. वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशानुसार चिन्ह वाटप बदल करण्यात येणार असल्याचं सांगितलं. त्याला युवक क्रांती व शिवशाहू आघाडीतील उमेदवारांनी व पदाधिकाऱ्यांनी जोरदार हरकत घेतली. नगर परिषदेसमोर या आघाडीचे समर्थकही जमले आणि त्यामुळे परिसरात तणावग्रस्त परिस्थिती निर्माण झाली असून अजूनही या ठिकाणी काही निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे, मुख्याध्याप मुख्याधिकारी अजय नरळे तसेच पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांच्यासह शिवशाहू आघाडीचे व युवक क्रांती आघाडीचे पदाधिकारी यांच्यात मुख्याधिकारी कक्षात बराच वेळ चर्चा झाली. अखेर निवडणूक निर्णय अधिकारी महेश खिलारे यांनी आपल्या अधिकारात या आघाडीला छत्री हे चिन्ह दिल्याचं जाहीर करून तसं पत्र दिलं. मराठी एस न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.
आज सव्वीस नोव्हेंबर सव्वीस संविधान दिन आहे आणि आज संविधान दिनाच्या निमित्तानंच आज हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये इथल्या निवडणूक अधिकाऱ्यांना संविधान आणि लोकशाहीचा जीव घेण्याचं काम केलेलं आहे. खरं तर इथं दोन्ही आघाड्याने मिळून या युवा क्रांती आघाडी आणि शिवशाहू आघाडीनं एक चिन्ह मागितलं होतं आणि सकाळी त्यांना ते चिन्ह वाटप केलं, शिट्टी चिन्ह त्यांना मिळालं आणि दुपारी त्यांना इथल्या सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावर प्रेशर आणून चिन्ह बदलाबदलीचं काम करायला या ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांनी असे एक वेगळ्या पद्धतीचा इथं निर्णय घेतलेला आहे. या सगळ्या निवडणूक अधिकाऱ्याचा आणि या निर्णयाचा आम्ही जाहीर निषेध करतो. खरं तर हाच निर्णय वडगावमधल्या आघाडीनं तीन आघाडीनं एक चिन्ह मागितलं, तिथं एक चिन्ह त्या तिन्ही आघाड्याला एक दिलं. हुपरीमध्ये दोन आघाडीने एक चिन्ह मागितलं तर तसं देता येत नाही म्हणून सांगितलं. म्हणजे एका तालुक्यामध्ये दोन नगर परिषदांना वेगवेगळा नियम लावण्याचं काम या निवडणूक अधिकाऱ्याने केलेलं आहे, याचा जाहीर निषेध करतो. खरं तर ही दोन्ही मला पुढच्या भविष्यातल्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवरती आमची शंका आहे. आम्हाला वाटतं ही लोकशाही आणि पारदर्शक पद्धतीने निवडणूक होणार नाही असं आमच्या मनामध्ये शंका दाट निर्माण झालेली आहे. कारण इथला निवडणूक अधिकारीच आता बदलायला पाहिजे, कारण हे निवडणूक अधिकारी इथल्या सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर म्हणून काम करायला लागलेत, हे दिल त्या आदेशाप्रमाणे हे काम करायला लागलेले आहेत. त्यामुळे आता आमच्या मनामध्ये शंका यायला लागलेली आहे की उद्याच्या मशीनमध्ये सुद्धा ह्यांना पाहिजे ती शिक्क मारून येणार का नाहीत, अशा पद्धतीची एक शंका आम्हा सगळ्या मतदारांच्या आणि या हुपरीकरांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तरी सुद्धा आम्ही हुपरीकरातल्या सगळ्या लोकांना या निमित्तानं आव्हान करतो की या सत्तेचा गैरवापर करून इथल्या निवडणूक हुपरीच्या निवडणूक अधिकाऱ्याने जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यावरती आपण सचत विवेक बुद्धीनं आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये तुम्ही मतदान करावं असं मी मनापासून या निमित्तानं आवाहन करतो. आम्ही सगळ्यात इथल्या हुपरीतल्या सगळ्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये सुद्धा आज राग निर्माण झालेला आहे. इथं एक हजार एक लोक या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी जमलेली होती. या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी बळाचा वापर करून त्यांना इथनं घालवलं, परंतु आम्ही सगळे कार्यकर्ते अजून सुद्धा आम्ही आता तिथं तक्रार द्यायला इथं थांबलेलो आहोत. परंतु हा निर्णय लोकशाहीचा जीव घेण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे, त्याचा जाहीर निषेध या निमित्तानं करतो.